गोकुळनगर परिसरात काही महिन्यांपूर्वीच पूर्ववैमनस्यातून खुनाची घटना घडली होती. पुन्हा याच परिसरात जुन्या गुन्ह्याच्या रागातून एका महिलेवर पहाटेच्या सुमारास तरुणांच्या टोळक्याने घरात घुसून हत्यारानं वार केले. सदरची घटना ही मंगळवारी मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास घडली. या हल्ल्यात मधु लखन इसरडे या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्रे फिरून तिघा संशयितांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी गणेश राजेंद्र मडे यानं विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अशोक किसन इंगळे, बशीर बाळू मुल्ला आणि नितीन बाळू ठोकळे अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. तर मुस्ताक सामनेवाला हा पसार झाला आहे. मंगळवारी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास गणेश मडे यांना फोन आला की अज्ञातांनी मधु इसरडे यांच्यावर हल्ला केला आहे. गणेश याने तात्काळ त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता मधु या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. जखमी मधु इसरडे यांना तातडीने रिक्षातून सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल केले. अज्ञातांनी मधु यांच्या डोक्यात, पोटात धारदार हत्याराने वार केल्याचे निदर्शनास आले. यावेळी गणेश याने कोणी हल्ला केला असे विचारले असता संशयित चौघांनी जुन्या गुन्ह्याच्या वादातून घरात घुसून हल्ला केल्याचे सांगितले. यानंतर त्यांना बेशुद्ध अवस्थेत पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली होती. तातडीने तपासाची चक्रे फिरून संशयित अशोक इंगळे, बशीर मुल्ला आणि नितीन ठोकळे या तिघांना बारा तासात ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे चौकशी सुरू केली आहे.